दोन राज्यांना जोडणारा नेत्रंग शेवाळी राज्यमार्गावरील नयनशेवडी गावाजवळील नदीवरील पूल गेल्या दोन वर्षापासून प्रवाशांच्या व वाहनचालकांना डोकेदुखी झालेला आहे. कारण या नयनशेवडी नदीवरील पुलाची लांबी साधारणतः शंभर मीटरपेक्षा जास्त आहे. पुलाची उंची नदीपात्रापेक्षा कमी असली तरी पुलावरील संरक्षण भिंत भिंतीचे कठडे नव्वद टक्के हे तुटलेले आहेत. राज्यमार्गावरील रात्रंदिवस लहान मोठ्या वाहनांची मोठी वर्दळ सुरू असते. त्यामुळे या पुलावर लहान मोठे अपघात देखील झालेले आहेत. झालेल्या अपघाताच्या माध्यमातून संरक्षण भिंतीचे कठडे हे अतोनात मोठ्या प्रमाणात तुटलेले आहेत. नव्वद टक्के नुकसान झाल्यामुळे समोरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांमुळे अनेक वेळा वाहनचालक भयभीत होतात व अपघाताला बळी पडतात. याकडे संबंधित नियंत्रित अधिकाऱ्यांनी नदीपात्रावरील पुलाचे संरक्षण कठडे तात्काळ बनविण्यात यावे अशी मागणी प्रवासी वर्गांकडून करण्यात येत आहे. हा परिसर शेतीप्रधान असल्याने जवळपासचे शेतकरी याच पुलावरून रात्रंदिवस आहे त्या संसाधनांचा वापर करून शेतकरी या ठिकाणाहून ये जा करीत असतात. कोणी बैलगाडीने वापर करतं तर कोणी आपल्या छोट्या मोठ्या वाहनापासून प्रवास करीत असतात. अनेकांना या ठिकाणी आपल्या प्राणाला देखील मुकावे लागलेले आहेत.